विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्ता या विषयातील अतिशय महत्त्वाचा घटक म्हणजे कूट प्रश्न या घटकाची आपण आज माहिती पाहूया. आता कूट प्रश्न म्हणजे कठीण वाटणारा प्रश्न, हा प्रश्न अतिशय सोपा असतो पहा. जर आपण व्यवस्थित निरीक्षण केलं तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही त्वरित सोडू शकता पहा. तर पहा आता आता कूट प्रश्न, या कूट प्रश्नामध्ये काय काय असतं पहा. स्थान, rangetil sthan यावर काही प्रश्न विचारले जातात पहा. त्यानंतर अजून काय असतं पहा, दिनदर्शिका, दिनदर्शिका आपलं जे घरातील कॅलेंडर आहे त्यावर आधारित प्रश्न असतात पहा. त्यानंतर दिशा, दिशा या घटकावर आधारित प्रश्न असतात. त्यानंतर वेन आकृत्या, हा तर अतिशय सोपा प्रश्न आहे. वेन डायग्राम किंवा वेन आकृत्या. तर प्रथमतः आपण एकेका घटकाची माहिती पाहूया आता. तर rangetil sthan, तर rangetil sthan या उपघटकावर आधारित प्रश्न परीक्षेला विचारले जातात पहा. आता रांगेतील एकूण मुलं किती आहेत, मधल्या मुलांचा क्रमांक काढणे किंवा विशिष्ट मुलाचा क्रमांक दिल्यास रांगेतील एकूण मुले काढणे यासारखे प्रश्न विचारले जातात. या उपघटकावरील प्रश्न सोडवता येण्यासाठी आणि संबंधित संबोध स्पष्ट होण्यासाठी काही उदाहरणे प्रात्यक्षिकाद्वारे प्रत्यक्ष समजावून दिल्यास या ठिकाणी विद्यार्थ्यांना उत्तम आकलन होईल पहा. म्हणून आपण या ठिकाणी उदाहरणं घेणार आहोत पहा. तर पहा आता यासाठी आता rangetil sthan यासाठी खालील जो संबोध पक्क होणं गरजेचं आहे पहा. कोणता पहा, मधला विद्यार्थी. तर मधला विद्यार्थी म्हणजे काय, तर मधला पहा या ठिकाणी पहा, समजा या ठिकाणी एक विद्यार्थी आहे, मयूर नावाचा विद्यार्थी आहे, तो मध्यभागी उभा उभा आहे पहा. मयूर नावाचा विद्यार्थी आहे पहा, मयूर, तो मध्यभागी उभा आहे पहा इथं. मग या मयूरच्या उजवी बाजू पहा, ही पहा कोणती पहा, उजवी बाजू आहे, उजवी बाजू, आणि ही आहे पहा डावी बाजू, डावी बाजू. तर आता मयूरच्या उजव्या बाजूला सारखेच मुले पहा, एक दोन तीन चार आणि पाच, आणि मयूरच्या डाव्या बाजूला पहा एक दोन तीन चार आणि पाच, पाच विद्यार्थी आहेत. म्हणजे मयूर हा बरोबर मधोमध आहे. म्हणजे या ठिकाणी पहा मयूरचा जो क्रमांक आहे तो मधला आहे, मयूरच्या दोन्ही बाजूला समसमान विद्यार्थी आहेत.
तर पाहता, तर पुढचं पहा दरम्यान. तर दरम्यान म्हणजे काय? दरम्यान म्हणजे काय? दरम्यान हा एक शब्द असतो परीक्षेमध्ये, पेपरमध्ये प्रश्न असतो पहा दरम्यान. तर दरम्यान याचा अर्थ पहा, समजा या ठिकाणी पहा दोन विद्यार्थी आहे, इथं आहे शरद, शरद शरद विद्यार्थी या ठिकाणी उभा आहे आणि या ठिकाणी सार्थक नावाचा विद्यार्थी उभा आहे. मग तुम्हाला प्रश्न या ठिकाणी पहा, म्हणजे शरद आणि सार्थकच्या दरम्यान किती विद्यार्थी आहे पहा, हा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, म्हणजे सात विद्यार्थी आहेत शरद आणि सार्थकच्या मधोमध. या ठिकाणी दरम्यान दरम्यान किती विद्यार्थी आहे? सात. दोघांच्या मध्ये दरम्यान म्हणजे काय पहा, दरम्यान हा शब्द परीक्षेमध्ये विचारला होतो पहा दरम्यान, म्हणून या ठिकाणी काही गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे दरम्यान. तर पहा आता यासाठी खाली संबोध पक्के करा. मधला विद्यार्थी याचा अर्थ डावीकडे उजवीकडे समान विद्यार्थी संख्या आणि दरम्यान याचा अर्थ पहिला व शेवटचा विद्यार्थी संख्या, विद्यार्थी यामधील विद्यार्थी. तर पहा आता आपण एक उदाहरण घेऊया. पहा आता एका रांगेत आपण हा जो घटक आहे हा घटक आपण उदाहरणाद्वारे समजावून घेऊया. पहा आता एका रांगेत मध्यभागी असलेल्या अमरच्या उजवीकडे सातव्या क्रमांकावर अजय असून अजयच्या बाराव्या क्रमांकावर अजयच्या बाराव्या क्रमांकावर राकेश उभा आहे राकेश उभा आहे तर त्या रांगेत कमीत कमी किती मुले आहेत? तर पहा आता अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेल्यानंतर जस जसं उदाहरण आहे तस तसं आपण त्या ठिकाणी माहिती लिहून घ्यायची पहा. तर पहा आता एक आपण रांग आहे पाहता, आपण या ठिकाणी कच्चं तुम्ही कच्चा कच्चं करू शकता पहा, एक रांग आहे पहा. या रांगेमध्ये पहा एका रांगेत मध्यभागी उभ्या असलेल्या अमरच्या, आता आपण इथे एक विद्यार्थी काढूया अमर, या ठिकाणी आपण एक विद्यार्थी काढला अमर, हा मध्यभागी उभा असलेला अमर. अमरच्या उजवीकडे पहा, उजवीकडे का पाहता, अमरची उजवी बाजू कोणती पाहता, अमरची उजवी बाजू म्हणजे आपल्या उजव्या हाताला पहा सातव्या क्रमांकावर, सातव्या पहा, मग एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. पहा पहा हा पहिला क्रमांक, हा दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा आणि सातवा. जस जसं उदाहरण उदाहरण वाचायचं आणि त्याप्रमाणे कृती करायची, उत्तर लगेच निघतं. पहा पहा सातव्या क्रमांकावर कोण आहे? अजय. पहा कोण आहे? अजय. इथं लगेच लिहून घ्यायचं अजय, अजय लिहून घ्यायचं असं. पहा मग आता पुढं काय, पुढे त्यांनी काय विचारलं पहा, अजयच्या डावीकडे बाराव्या क्रमांकावर राकेश उभा आहे. मग आता पहा बारावा क्रमांक अजयचा डावी बाजू पहा, डावी बाजू म्हणजे ही डावी बाजू पहा, डावी बाजू. हम्म तर पहा आता आपण मोजूया. आता डावीकडे बाराव्या क्रमांक पहा, इथून आपण मोजूया एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. आता पहा कोण उभा आहे बारा क्रमांकावर? राकेश उभा आहे. पहा इथं बाराव्या क्रमांकावर कोण आहे? राकेश उभा आहे. पहा राकेश नावाचा मुलगा उभा आहे. पहा मग आता त्या रांगेत कमीत कमी किती मुले असतील? कमीत कमी पहा आता आता मोजा तुम्ही या ठिकाणी पहा, या ठिकाणी पहा आपण जर मोजलं तर या रांगेमध्ये पहा एकूण एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, म्हणजे तेरा विद्यार्थी असेल. म्हणजे उदाहरण वाचायचं, उदाहरण वाचता वाचता त्या ठिकाणी आपण कृती करायची आणि कृती करत असताना आपोआप आपल्याला आपलं उत्तर निघतं. पहा अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. या प्रश्नाचं उत्तर आहे पहा तेरा. तर या रांगेमध्ये कमीत कमी तेरा विद्यार्थी असतील. तर पुढचा प्रश्न आपण घेऊया. एका रांगेत मनोज शेवटून दुसरा आहे. पहा किती आहे? दुसरा. एका रांगेमध्ये मनोज शेवटून दुसरा आहे. पहा रमेश त्याच्या पुढे तीन रमेश त्याच्या पुढे तीन विद्यार्थ्यांनंतर उभा आहे. सुरेश हा रमेशच्या अगोदर सातव्या स्थानावर उभा आहे. रांगेमध्ये सुरेशचे स्थान नववे आहे, तर त्या रांगेत एकूण किती विद्यार्थी आहेत? तर पहा या ठिकाणी आता आपण एक रांग पहा, आपण एक रांग काढूया. उदाहरण भेटलं तर आपण या ठिकाणी कच्चं काम करू शकतो. पहा पेपरवर कच्चं काम करण्यासाठी जागा असते. पहा तर शेवटून दुसरा पहा, म्हणजे इथं एक विद्यार्थी पहा, तर एक आणि दुसरा म्हणजे या ठिकाणी मनोज पहा, मनोज मनोज कितवा आहे? शेवटून दुसरा. कितवा आहे तो? शेवटून दुसरा आहे पहा. मग आता आपलं पुढं काय दिलं पहा, रमेश त्याच्या पुढे, रमेश त्याच्या पुढे, रमेश त्याच्या पुढे तीन विद्यार्थ्यांनंतर उभा आहे पहा. आता रमेश नंतर तीन विद्यार्थी पहा, एक दोन आणि तीन, तीन विद्यार्थी गेले हा. आणि त्यानंतर रमेश उभा आहे इथं, त्यानंतर रमेश नावाचा विद्यार्थी उभा आहे, रमेश उभा आहे पहा. आता रमेश तो उभा आहे पहा. पहिलं दोन वाक्य आपण या दोन वाक्याचं वर्णन केलं, त्या वर्णनाप्रमाणे आपण कृती केली पहा. आता पुढं काय दिलं पहा, सुरेश हा रमेशच्या अगोदर पहा, सुरेश पहा कुठे आहे पहा, सुरेश, सुरेश हा रमेशच्या अगोदर सातव्या स्थानावर उभा आहे. सातव्या स्थानावर पहा सुरेश पहा, आता रमेशच्या अगोदर आहे पहा, म्हणजे इथं पहा एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, सात पहा या ठिकाणी कोण पहा, सुरेश उभा आहे पहा, सातव्या स्थानावर सुरेश उभा आहे. रांगेमध्ये सुरेशचे स्थान नववे आहे. रांगेमध्ये सुरेशचे स्थान किती आहे पहा, नववं आहे पहा, म्हणजे पुढून नऊ आहे पहा. आता म्हणजे सुरेशच्या डाव्या बाजूला किती मुलं असतील मग आठ मुलं असतील पहा. इथं स्थान किती आहे पहा, नऊ आहे, म्हणजे तो पहिल्या बाजून त्याचं स्थान नऊ आहे, म्हणजे याच्या पुढे आठ विद्यार्थी असतील पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, म्हणजे आठ विद्यार्थी पहा. तर त्या रांगेत एकूण किती विद्यार्थी आहेत हा दोन हजार अठरा या वर्षी प्रश्न विचारला होता पहा. आता आपण त्याप्रमाणे कृती केलेली आहे, आपलं उत्तर लगेच मिळेल पहा. आपण मोजूया आता, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस पहा, म्हणजे एकवीस विद्यार्थी पहा. आपण जर हे सर्व मोजले त्या ठिकाणी पहा एकवीस विद्यार्थी, एकवीस आहे पहा, एकवीस विद्यार्थी. पर्याय नंबर चार, पर्याय नंबर चार आपलं हे उत्तर आले पहा. म्हणजे अशा प्रकारचा प्रश्न आपल्या परीक्षेमध्ये आपण वाचायचा, वाचता वाचता आपण त्या ठिकाणी कृती करत जायचं पहा. कृती करत आपण त्या ठिकाणी आपल्या अंतिम ध्येयापर्यंत पोहोचू शकतो पहा, अंतिम उत्तरापर्यंत आपण पोहोचू शकतो. आता आपण पुढील उदाहरण घेऊया.
पाहता रांगेमध्ये रांगेत मध्यभागी एकोणीसाव्या क्रमांकावर अक्षय उभा आहे. पाहता एक रांग आहे, पाहता आपण रांग काढूया. रांगेमध्ये मध्यभागी मध्यभागी कोण आहे पहा, एकोणीसाव्या क्रमांक कोण आहे पहा, अक्षय आहे. कोण आहे? अक्षय. याचा क्रमांक किती आहे? एकोणीसवा एकोणीसावा. पाहता हे आपलं आपण पहिली कृती केली पहा. रांगेत मध्यभागी एकोणीसाव्या क्रमांकावर अक्षय उभा आहे या वाक्याचं प्रथम आपण ही कृती केली. आता पहा, जर रांगेतील शेवटचे आठ विद्यार्थी निघून गेले, पाहता आता मला सांगा पहा, जर हा विद्यार्थी एकोणीसावा आहे म्हणजे याच्या डावीकडे डावीकडे किती विद्यार्थी असतील? आठ. किती असतील पहा? अठरा असतील पहा, कारण हा एकोणीसावा आहे. आणि उजवीकडे उजवीकडे किती विद्यार्थी असतील पहा? अठरा. म्हणजे पहा डावीकडे अठरा असतील, उजवीकडे अठरा असतील पहा. मग आता पहा आपल्याला काय सांगितलं मी, रांगेतील शेवटचे आठ विद्यार्थी निघून गेले. आता यातले पहा जे शेवटचे जे अठरा विद्यार्थी आहेत, अठरा वजा आठ बरोबर दहा, अठरा वजा आठ बरोबर दहा, म्हणजे या ठिकाणी दहा विद्यार्थी शिल्लक राहिले पहा. आता मग आता लक्षात घ्या, आता दहा विद्यार्थी शिल्लक राहिले तर हा एक अक्षय नावाचा विद्यार्थी तर आहे पहा. तर पहा आता आपला काय विचारलं त्यांनी पहा, सुरुवातीपासून नवव्या क्रमांकावरील प्रसन्नचा शेवटून कितवा क्रमांक असेल? पाहता तर या ठिकाणी काय विचारलं पहा, सुरुवातीपासून सुरुवातीपासून नवव्या क्रमांकावरील नवव्या क्रमांकावरील प्रसन्नचा शेवटून कितवा नंबर असेल पहा. आता पहा इकडे पहा, सुरुवातीपासून नववा पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हा नववा, हा नववा विद्यार्थी पहा. हम्म आणि नववा विद्यार्थी कोण पहा, हा प्रसन्न आहे पहा, प्रसन्ना प्रसन्ना काय प्रसन्न काय हा नववा आहे. कितवा आहे पहा, नववा आहे. आता आपला काय विचारलंय पहा, याचा शेवटून कितवा नंबर आहे, शेवटून कितवा नंबर आहे पहा. तर या ठिकाणी पाहता आता ह्या बाजूला किती विद्यार्थी होते पहा, अठरा.
अठरा. आता हा किती आहे पहा? नववा. म्हणजे पुढे किती असेल पहा. आता हा नववा आहे. हा म्हणजे या ठिकाणी नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा. म्हणजे या ठिकाणी एकूण अक्षयच्या डावीकडे किती विद्यार्थी होते? अठरा. हम्म अठरा विद्यार्थी होते पहा. आणि मग आता अठरा मधले हा नववा आहे. हम्म किती आहे पहा? नववा आहे. मग आता या ठिकाणी याच्या पुढं किती विद्यार्थी असतील पहा इथं? इथं नऊ विद्यार्थी असतील पहा पुढं, नऊ. हम्म नऊ. आता आपण काय विचारलं पहा, हे दहा विद्यार्थी पहा, हे दहा विद्यार्थी, अक्षय एक अकरा आणि पुढं या ठिकाणी हे नऊ आणि एक दहा, म्हणजे या ठिकाणी रांगेमध्ये एकूण जे जो अक्षयचा नंबर किती आहे पहा, एकविसावा नंबर असेल पहा, एकविसावा नंबर असेल पहा, एकविसावा नंबर असेल.
Subscribe my channel Learning with Smartness and don't forget to press on the bell icon.